कुणाला माहीत होते लहानपणी गणिताचा कंटाळा करणारे बालक मोठ्यापणी महाराष्ट्राच्या विकासाचे गणित बरोबर जुळवून आणेल. कुणालाच ऐकून खरे वाटले नसते की बिझनेस अथवा परदेशात मोठ्या पगाराची चालून आलेली संधी सोडून तो महाराष्ट्राच्या राजकारणाला आकार देईल. सांगून कुणाचाच विश्वास बसला नसता की अयोध्येची कार सेवा बजावताना कारावास सोसणारा रामललांचा भक्त पुढे महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदी विराजमान होईल. ऐकून कुणाचाच विश्वास बसत नव्हता की महाराष्ट्रभर मेट्रोचे जाळे उभारले जाऊ शकते. कुणालाच खरे वाटत नव्हते की देशातील पहिली बुलेट ट्रेन महाराष्ट्रात धावेल. कुणी स्वप्नात देखील पाहिले नव्हते की परदेशाच्या कानफटात लगावतील असे रस्ते महाराष्ट्रात निर्माण होतील. कुणाच्याच मनात विश्वास नव्हता की महाराष्ट्र एक ट्रिलियन अर्थव्यवस्था गाठू शकेल. पण दोन हजार चौदा साली तो आला, त्याने पाहिले आणि समजून घेतले सारे. मग चक्र हलली, गती मिळाली, तो अनाथांचा नाथ झाला. दुर्बलांना त्याने आत्मविश्वास दिला, वंचितांचा सन्मान केला, जातीपातीच्या पलीकडे जाऊन प्रत्येक समाजातील विद्यार्थ्यासाठी त्याने मार्ग उभारला. महाराष्ट्राच्या मनामनात ऊर्जा निर्माण केली. तोच तो स्वतः जळून इतरांचं आयुष्य प्रकाशमान करणारा सूर्य पाहिलेला नेता, ज्याने अशक्यप्राय प्रकल्प शक्य केले, उद्योगांना चालना दिली, रोजगाराची संधी उभारली, ज्याने लाल फितीच्या कारभाराला दूर केले, ज्याचं अजूनही मुंबईत स्वतःचं घर नाही, ज्याची स्वतःची आलिशान कार नाही, भ्रष्टाचाराचा ज्याच्यावर एकही डाग नाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता याची त्याने आपल्या घरापासून सुरुवात केली आहे. कारण त्याच्या रक्तारक्तात शिवछत्रपतींचे हिंदुत्व आणि धमन्या धमन्यातून वाहतंय बाबासाहेबांचं संविधान. devendra fadnavis, महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून टाकणारे विकास पर्व आज वयाच्या चोपन्नाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. हॅपी बर्थडे देवेंद्रजी. हा उभा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.